आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
आहे. हे आम्ही नालाजवळ तवाई आहे, तिथं कुडावद गावामध्ये तवाई आहे, त्या ठिकाणी आम्ही राहतो. नाल्याला पूर आले, रात्री 1 ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही जागे आहो. तेपर्यंत आम्हाला नाल्याला फार पूर येताना आम्हाला इथं धक्का पाहिजे, एवढं आमची मागणी आहे. आम्ही रात्रभर त्रास उजगारा राहून काहीतरी मुलं बाळ तिकडच्या गेलीमध्ये पळून तिकडच्या या.
11:30 वाजता पाय चालू वेलो, तर रात्री 1:30 वाजे लगू पाय चालू वेलो. हे चालू हातो ती ती बंद वेयो. खोदराल पाय आनो तर ही गाम बोलायो, तर बाकी बोकडेनी नाही आणि एक बोकडी वही गी. तना बासना बुसना गी हाजू नुकसान हे जायली आहे. रेतू एक टाली वो वेगी.
रातला 11:30ला पाणी आणलो, 1 वाजा लुगी चालनो ती बडी नुकसान होई गई. मोहनसिंग सुखलाल पवार इसना घरमा.
बोल तू जाणार आहे.
या लुगी पाणी आणला घरमा, कंबर कंबर पाणी चाल लागा रातला. बडो बडो गई बी बसी गयो या घरमा, बासना बी होई गया.
आमनी घरमा ताजू पाणी येणला खांबा.
ही बाकना घरमा बी डेग नशी होई गया.